आज अ, तुमचा वाढदिवस आहे आणि पेंडगाव येथे दर शनिवारी अ, महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं. आपण अ, या ठिकाणी जे अन्नदानाचा महाप्रसादाचं जे अ, नियोजन केलेलं आहे आणि आपल्या विशेष वाढदिवसानिमित्त आपण काय सांगाल?
या ठिकाणी मारुतीचे प्रसन्न मूर्ती आहे आणि ही मूर्ती बीड शहरातील, बीड जिल्ह्यातील भाविक भक्तांना पावणारी आहे. या ठिकाणी दर शनिवारी बीड जिल्ह्यातून बरेच भाविक भक्त या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी महाप्रसादाचा ते लाभ घेतात. मारुती पावणार मारुती, नवसाला पावणार मारुती. गेल्या सात ते आठ महिन्यापूर्वी या ठिकाणी पंक्तीसाठी नंबर लावला होता आणि आज योगायोग माझा वाढदिवस त्या दिवशी मी पंधरा तारखेला सांगितलं होतं, मी कॅलेंडर बघून त्या ठिकाणी सांगितलं होतं की आज आपल्याला ती पंक्तीची तारीख मला योगाने आज मिळाली, हे माझं मी भाग्य समजतो.
हो हो हां हो हो हं.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी दहा हजार लोकांना मी जेवणाची व्यवस्था केलेली. इथं राजकारण विरहित ही जे भाविक भक्त स्वतः येतात आणि महाप्रसादाचा लाभ घेतात, याच्या ठिकाणी या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त हाच मला या ठिकाणचा यांचा आशीर्वाद मिळतो आहे असं मी गृहीत समजतो. या ठिकाणी आपण आलात, माझी मुलाखत घेतली, त्याबद्दल सर्वांचं आणि भाविक भक्तांचं आभार व्यक्त करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्ताच अ, भाजपाचे बीड जिल्हा उपाध्यक्ष तथा माजी अ, सभापती नगर परिषद बीड यांनी या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त अ, महाप्रसादाचं आयोजन या अ, पेंडगाव अ, तीर्थ ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल अ, सर्व भाविक भक्तांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि त्यांनी आपला अमूल्य असा वेळ काढून या ठिकाणी त्यांनी दोन शब्द व्यक्त केलेले आहेत, त्याबद्दल धन्यवाद. Lokshahi the great news channel, Bhagwat Vaid.